नारायणगाव येथील विटेमळ्यात घराचा कळडीकोंडा तोडून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम व मोटरसायकल घेऊन पसार झालेल्या सराईत गुन्हेगारास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व नारायणगाव पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई करत गजाआड केले आहे. आरोपीकडून सोळा तोळे वजनाचे सोन्याचे, आठशे एकेचाळीस ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोटरसायकल असा एकूण सुमारे चौदा लाख सदोतीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी विशाल दत्तात्रय तांदळे, वय अठ्ठावीस, सध्या राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, मूळ राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर याला अटक करण्यात आली आहे. नारायणगाव येथील विटेमळ्यात वैभवलक्ष्मी सोसायटीत राहणारे विष्णू भागुजी सांगडे, वय बासष्ट वर्ष, यांनी दिवाळी सणाच्या निमित्ताने बँकेत ठेवलेले दागिने घरी आणून कपाटात ठेवले होते. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता ते घराला कुलूप लावून त्यांच्या पत्नीसमवेत नारायणगावचे ग्रामदैवत मुक्ताई देवीच्या काकड आरतीसाठी गेले असता अज्ञात व्यक्तीने कडीकंडा तोडून सदनिकेत प्रवेश केला. बेडरूममधील काकडी लाकडी कपाटातून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण अकरा लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. सदर गुन्ह्याचा शोध घेत असताना पोलिसांना सीसीटीव्ही फुटेजमध्ये काळ्या रंगाचे मोटरसायकलवर एक संशयित व्यक्ती चाकण बाजूकडे गेल्याचे आढळून आले. सदर मोटरसायकलचा व आरोपीचा स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलीस स्टेशनकडे तपास पथक एकत्रित शोध घेत असताना गुन्ह्यातील संशयित सीबीझेड मोटरसायकलवरून नारायणगावला येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा लावून आरोपी तांदोळे यास ताब्यात घेतले. या आरोपीवर यापूर्वी मालमत्ते चोरीचे एकूण अठ्ठावीस गुन्हे दाखल असून सदरचा गुन्हा त्याने केले असल्याचे सांगितले. सदरची कामगिरी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, नारायणगाव पोलीस स्टेशनचे police sub inspector Someshwar Shete, police अंमलदार मंगेश लोखंडे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, निलेश जाधव यांनी केली आहे. Day today news, Narayangaon.
Audio Jungle.